जळगावात ट्रकच्या धडकेत दोन तरुणी ठार, एक चिमुकला जखमी, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. जळगाव जिल्ह्यातील अनेक ठिकाणी अपघाताच्या मालिका सुरू असताना आज शहरातून पाळधीकडे जाणाऱ्या महामार्गानजीकच्या मानराज पार्क ते गुजराल पेट्रोल पंपादरम्यान भरधाव ट्रकनं दिलेल्या जबर धडकेत दुचाकीवरील दोन महिला जागीच ठार झाल्याची धक्कादायक माहिती समोर येते. जळगाव शहरातून जाणारा हा महामार्ग खड्डेमय झाला असून ते खड्डे चुकवण्याच्या प्रयत्नात नेहमी लहान मोठे अपघात होत आहेत. आज घडलेल्या घटनेबाबत माहिती अशी की दोन तरुणींसह एक चिमुकला दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास दुचाकी क्रमांक एम एच अठरा ए ए एस त्रेपन्न एकोणऐंशीने खोटेनगर स्टॉपकडून उड्डाणपुलाने मानराज पार्ककडे जात होते. उड्डाणपूल उतरताच भरधाव ट्रकनं त्यांना धडक दिली. अपघातात दोन्ही तरुणींचा जागीच मृत्यू झालाय, तर चिमुकला हा जखमी झालाय. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रतिनिधी बाळू वाघसह AVB Majha, जळगाव.